भिक्षा घाल मा.
त्यांना sai baba कळाले आणि पायी चालताना ज्यांना खरंच sai baba अंतःकरणात आहेत त्यांना तो आनंद स्वर्गसुखाचा आहे.
म्हणजे पदयात्रे आणि वारीवर जे टीका करतात त्यांनी एकदा तरी ही शिर्डीची वारी करून बघावी.
ओम साईराम. नमस्कार साई भक्त हो, कसे आहात? बरं, मागचा विषय आवडला का? आवडला असेल तर लाईक करा आणि बघितला नसेल तर बघून या. अतिशय महत्त्वाचा विषय कालच्या दिवसाचा होता. कालचा दिवस सहावा, आजचा दिवस आहे सातवा. आणि सातव्या दिवसाच्या आता आपण दुपारच्या विश्रांतीनंतर रात्रीच्या मुक्कामाकडे जात आहोत. आणि मुक्कामाकडे जात असताना दुपारच्या विश्रांतीकडून प्रस्थान होणार हे निशाण अगदी आपल्या आता नजरेस पडत आहे. पाठीमागून बघू शकतो की निशाण येते आहे आणि त्याच्या पाठीमागून बाबांची पालखी येईल. आणि मी असाही उल्लेख करीन याच्यामध्ये की शेवटचे दोन तीन दिवस राहिले ना की असंख्य साईभक्त उरण, पनवेल, पेण या भागातून पालखीला भेट देण्यासाठी येत असतात. तर आम्ही त्यांचं देखील मनापासून स्वागत करतोय. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघत राहा, हे व्हिडिओ खास आहे. या व्हिडिओमध्ये देखील आज चांगल्या चांगल्या मुलाखती आपल्याला ऐकायला मिळतील आणि चांगले चांगले क्षण आज सातव्या दिवशी आपल्याला पाहायला मिळतील. तेव्हा बघत राहा Anchor atish patil. ओम साईराम. बरं, ओम साईराम. बघा, साई दिंडीमध्ये पदयात्रेमध्ये असणाऱ्या सगळ्या साई भक्तांसाठी घरून काही ना काही येणारे जे पाहुणे असतात त्यांच्याकडून भेट येते. तर आज आपल्याकडे खास भेट पाहुण्यांसाठी आलेली आहे. बघा, इकडे आहे ही कोथिंबीर वडी आणि दुसरी काय आहे, इकडे आहे चटणी. चटणी दाखव ना, वरती कर ना. ओ, चटणीचा पूर्ण डब्बा आहे. आणि चपात्या आलेल्या आहेत, कोथिंबीरच्या वड्या आहेत,
कोथमीरच्या वड्या, चपात्या घे. सांग ना,
हा सांदण पण आलेलं आहे. सांदण पण दाखवा. हे बघा, हे तुम्ही विचार पण नाही करू शकत. हे इकडे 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 हे बघा, हे सांदण आहे. हे सांदण पण घरून भेट आलेली आहे.
घरात बनवलेले आहे तो स्पेशल.
हे सगळं घरात बनवलेले आहे. इकडे हे आहे कोथिंबीर वडी, हे आहे हा चटणी बघा किती आहे.
मामी, आमच्या सोनारीच्या मामी.
हो बरं, आपण आता सातव्या दिवसाच्या दुपारच्या विश्रांतीच्या ठिकाणी आहोत. जेवण वगैरे झालंय. थोड्या वेळानंतर पालखी प्रस्थान होईल.
हुंडेकरांच्या पालखीचा मान आहे, तयारी झाली का?
साईराम.
आपल्या उरणची मानाची पालखी आहे, तेविसावं वर्ष आहे. तुम्ही देखील बरीच वर्ष येत आहे. आज फुंडे गावाच्या पालखीचा मान असणार आहे. काय तयारी आणि किती उत्सुकता आहे, किती उत्साह आहे
उत्सुकता मनाची बोलली तर वर्षाची वाट बघता या साई दिंडीसाठी आणि आमच्या उरण तालुक्याची मानाची दिंडी आणि आज आमच्या फुंडे गावाचा मान आहे. इथं उत्सुकता आम्हाला वर्षभराची असतो की मानाची पालखी असल्यामुळं कधी एकदा तो दिवस उजाडतो आणि आज आमचा तो योग इथं आलेला आहे. त्यानिमित्ताने आमची चिल्लर पार्टी पण आलेली आहे. मुलासुद्धा बोलत होते आम्हाला की पप्पा आम्हाला कधी घेऊन जाणार शिर्डीला. आज त्यांचा पण योग आलेला आहे आणि बाबांच्या पायाची त्यांचा मस्तक ठेवण्याचा उद्देश होता, डोकं ठेवण्याचा. म्हणून इरादे रोज ब- बनते है, रोज बिगडते है, शिर्डी वही आते जिन्हें बाबा बुलाते. ओम साईराम.
तुमच्यासाठी काय आहे?
साईबाबाचे आमचे आईबाबाच प्रकारे आहेत. आणि एक म्हणजे जेव्हापासून मी साय या वारीत झालो तेव्हा माझ्या जीवनाची रेषा म्हणजे एकदमच सरळ, या काय या बाजूला त्या बाजूला बघायला लागत नाही. आणि साई दैवताने मला पोरं पण चांगली आहे, म्हणजे भविष्यान जी माझी दोन पोरं आहेत ती पण अशी चांगली. माझा पण मुलगा आता वारीला येतो, त्याला पण दोन वर्ष झालीत, त्याला पण मी सवय लावली, बाबा जरी मी नसलो असलो तरी वारी.
आर्यापार सीमापार. सगळे साईभक्त झोपलेले आहेत, आराम करतात. आता अर्ध्या पाऊण तासानंतर दिंडी इथून प्रस्थान करणार आहे आणि दिंडी प्रस्थान करण्याचा मान मागाशी मी तुम्हाला सांगितलं आहे. तुम्हाला पदयात्रा करताना पाहिलंय, तुम्ही दरवर्षी अनवाणी पायानंच पदयात्रा केलेली आहे, याचं खास कारण काय?
आपण मागलेल्या इच्छा साईबाबांच्या चरणी जेव्हा पूर्ण होतात तेव्हा त्या इच्छा परत परत आपल्या पूर्ण करासाठी अनवाणी पायी जातो.
अच्छा, म्हणजे तुम्ही बाबांकडे जी मागितलेली गोष्ट होती ती तुम्ही पूर्ण केली. बरं, चालत येणाऱ्या साई भक्तांना असंही बोललं जातं की शिर्डी जर करायची असेल तर गाडीने देखील माणूस जाऊ शकतो, तुम्हाला दहा दिवस चालत जाण्याची काय गरज भासते? अशा साई भक्तांना तुम्ही काय सांगाल किंवा अशा माणसांना तुम्ही काय सांगाल?
या नऊ दिवसामध्ये जो साईचा साक्षात्कार, चमत्कार, मजा आणि मित्रांसोबत आणि आपल्या ज्या मंडळीसोबत आपण चालण्याची जी मजा आहे ती मजा गाडीने किंवा असं दुसऱ्या कुठल्या पर्यायाने नाही करता येणार. म्हणून आम्ही दिंडीला पायी चालतच येतो.
ज्यांना खरोखर म्हणजे पदयात्रे आणि वारीवर जे टीका करतात त्यांनी एकदा तरी ही शिर्डीची वारी करून बघावी, त्यांचे प्रश्न आपोआप सुटतील. ओम साईराम.
ओम साईराम.
साईनाथ महाराज की.
साईनाथ महाराज की. ओम. पदयात्रा तुमच्यासाठी काय आहे?
पदयात्रा आमच्यासाठी बोलाल तर एक मानाची, आमच्या मानाची जी आमची दिंडी आहे त्याचा आम्ही आज माझा च- चौथा वर्ष आम्ही दर त्या बा- बाबांची वारी करतो आणि त्या वारीला आम्ही सतत आनंदी आणि हास्य महोत्सवामध्ये ती पार करत असतो. आणि बाबांचा आशीर्वाद आमच्या मुल आमच्यावरती असल्यामुळं आम्हाला काही त्रास वगैरे होत नाही. ओम साईराम.
ओम साईराम. सातव्या दिवसाची पालखी प्रस्थान होते. आपण बघू शकतो या Uran te shirdi प्रवासादरम्यान आजचा सातवा दिवस आणि या सातव्या दिवशी फुंडे आणि बोकडविरा या गावातील साई भक्तांच्या पालखीचा मान आहे. तर त्यांना पुढील प्रस्थानासाठी आपण शुभेच्छा देऊया. बोला साईनाथ महाराज की. साईराम. तुमच्यासाठी साई पदयात्रा किंवा साईंची दिंडी म्हणजे नेमकं काय?
बाबांची पदयात्रा म्हणजे साई दिंडी म्हणजे आमच्यासाठी एक असा योग, सुवर्णयोग आहे म्हणजे समजायचं आपण आपल्या जीवनामध्ये का बा आपण या क्षणाची आतुरतेने वर्षभर वाट बघत असतो. या साईबाबा भक्तांना एवढंच सांगू शकतो की त्यांनी स्वतः येऊन बघावं बाबांचं मती काय आणि बाबांचं कार्य, बाबांची शिकवण कशी होती, काय होती, ते त्यांनी अनुभव घ्यावा येऊन.
ओम साईराम.
ओम साईराम.
श्रद्धा सबुरीचा मार्ग दाविला, ऐसा उतरला तो अवलिया शिर्डीत. लिंबातली जाळला प्रकट एके दिवशी, म्हाळसापणे म्हणे आओ साई मुखात. गुरुस्थान खोदिले कंटकांनी, देखिला जळत्या समया भुयारात. वानियांनी नाकारले जव तेल, पेटविल्या पणत्या पाण्याने दिवाळीत. डोईस चिंदी कफनी फाटकी ल्याला, खांद्यास जोळी सटका हाती फिरे फकीर वेशात. चार घरी भिक्षा मागे रोज जाऊनी, वास त्याचा आजही त्या द्वारका माईत. बोल ओम साईराम, साईराम, ओम साईराम.
बोलो ओम साईराम, ओम साईराम. बरं, ओम साई साई शक्ती महिला पदयात्रा यांच्या वतीनं दादर ते श्री क्षेत्र शिर्डी गुढीपाडवा निमित्त
ऑन साईराम.
अशी सेवा सुरू असते. तर इथं आपण बघू शकतो इथे आलेल्या सर्व साईभक्तांसाठी खास व्यवस्था ठिकाणी केली जाते.
मी आणि sai baba एकटेच जायचो.
हां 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 तर तेव्हापासून जो उरणच्या पदयात्रींसोबत जो आणि दिंडीसोबत जोडलेला जो तुमचा एक नातं आहे ते अजून सुरू आहे.
जी दिंडी दिसेल त्यांच्याशी. होय.
नेमकं कारण काय, इतकी वर्ष सलग तुमची सेवा, काय सांगाल इतर साई भक्तांना?
मेन म्हणजे नाही, मी जेव्हा एकटी जात होती की नाही तेव्हा इथे एवढी हॉटेल नव्हती, चहाच्या टपऱ्या नव्हत्या, एवढी घरं नव्हती, काही नव्हतं. आणि जेव्हा तहान लागली ना दहा नंतर सकाळी तर पाणी मिळायचं नाही. आणि दुपारी साडेतीन चारला जर निघाला, आपल्याजवळ पाणी आपण घेऊ शकलो नाही बरोबर, तर तहान लागायची, खूप हाल व्हायचे. आणि बाकी महत्व
तुमच्यासाठी पदयात्रा आणि तुमच्यासाठी दिंडी काय आहे?
हा पदयात्रा म्हणजे ज्यांना sai baba कळाले आणि पायी चालताना ज्यांना खरंच sai baba अंतःकरणात आहेत त्यांना तो आनंद स्वर्गसुखाचा आहे. आणि मला एक उरणच्या दिंडीबद्दल एक फार म्हटलं तर कौतुक आहे, शिस्तप्रिय. जेव्हा इथे येतात बाकीच्या दिंड्या येतात पण ह्यांचे फुल ड्रेस हे एक ह्यांचं आकर्षण आहे. मी बऱ्याच पालखीवाल्यांना सांगते फुल युनिफॉर्म घाला, चालताना हा पॅन्ट नकोय, पण मला ते एक आकर्षण आहे. येताना शिस्तप्रिय आहे, शांततेने येतात आणि तो एक माप येतो ना, तो बघण्याचा आनंद खूप वेगळा आहे. आणि ते मला काका पण आठवतात हा.
साईराम बंडाजी मामा,
हा बरोबर बरोबर. दोन
बरं, साईवर टीका करतायत की तुम्ही चाल पायी चालत का जाता किंवा तुम्ही गाडीने देखील शिर्डीचा प्रवास पूर्ण करू शकता, तर अशा साई भक्तांना तुम्ही काय सांगाल किंवा अशा लोकांना काय सांगाल?
मला स्वतःला बोला, ए वेडी चालली बघ, वेडी चालली बघ. म्हटलं तुमच्या फरारी मर्सिडीज पेक्षा आमच्या दोन पायाची गाडी एवढी भारी आहे आणि तो स्वर्ग सुखाचा आनंद नाही तुम्हाला मिळू शकत, तो आनंद कुणालाही मिळू शकत नाही.
बरं, आहे.
हा,
सध्याच्या घडीला संत sai baba जे सगळ्यांसाठी संतही आहेत आणि एक भगवंताचा रूपही देखील आहेत. समाजामध्ये समाजामध्ये एक असे काही लोक आहेत जे sai baba ना देव मानत नाही, किं किंबहुना त्यांना देव मानू नका किंवा हिंदूंनी त्याची पूजा करू नका असं सांगितलं जात आहे.
साक्षात ईश्वर. हो,
अशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
ते लोक तर मी तर असं म्हणजे मूर्ख, ज्यांना देवच नाही कळाला ते असं सांगणार, ज्यांना देव कळाला, ब्रह्मा विष्णू महेश यांचा अवतार या कलियुगात झाला भूतलावर, तर ते आहेत स्वामी समर्थ, शेगावचे गजानन महाराज आणि तिसरे म्हणजे आपले sai baba. sai baba नंतर ह्या भूतलावरती कुणीही अवतार घेतला नाही. आणि ज्यांना हे भगवंत तीनही कळाले तो अगदी सरस त्यांचा मार्ग आहे, तो कधी दुःखी नाही. आणि अरे अनेक पालखीवाले जातात, पदयात्री जातात, पण बऱ्याच लोकांना, ऐंशी टक्के लोकांना sai babaच नाही माहीत, पदयात्रा म्हणजे काय माहीत नाही. कारण चालताना सिगरेट पिणं, गांजा पिणं, ते म्हणतात की sai baba गांजा पित होते, पण बाबा गांजा पित नव्हते. गजानन महाराज गांजा पित नव्हते, चिलीम ओढत नव्हते. चिलीम गजानन महाराजांनी एका एका असा द्वाड भक्त असतो, एक माणूस होता जो गा-, गावामध्ये गांजा वगैरे विकत होता आणि त्याच्याकडे अ-, अनेक लोक जायचे गांजा प्यायला. पण काय झालं की गजानन महाराज जेव्हा त्या गावात आले, गजानन विजयमध्ये तुम्हाला माहिती असेल, ग-, त्या गावात जेव्हा गजानन महाराज आले तेव्हा लोक हळूहळू त्यांच्याकडे प्रवचन ऐकायला वळू लागले. ह्याला राग आलेला होता का मी आता ह्याच गोस, त्याचा शब्द आहे, ह्यांची बी गोसावड्याची कशी जिरवणार. त्यांनी चिलीम तयार केल्या दोन, आणि जेव्हा तो सभा मंडप मोठा खूप गच्च भरला होता, कितीतरी गावाची लोक होती तिकडे, आणि तो जसा सभा मंडपाच्या दा-, प-, दाराशी आला तो घाबरला का म्हणजे लाखो लोक आहेत, आता मी काय करू. त्या गजानन महाराजांनी त्याला नावानिशी हाक मारलं. आता ते नाव मला माहित नाही, पण नावानिशी हाक मारला की ये तुझ्या जे खिशात तू माझ्यासाठी भेट आणलाय ती मला दे. त्यांनी स्वतःचं नाव जेव्हा ऐकलं, त्या गजानन महाराजांच्या पायाशी लोळण घेतलं आणि त्याच्या मनात जी ईर्ष्या होती, राग द्वेष होता, त्याच्यासाठी त्यांनी ती चिलीम सुलगावली. म्हणून सगळ्यात तो आवडता भक्त झाला. गजानन महाराजांच्या पायाशी ती चिलीम असते. sai babaंनी त्या भक्ताचं तर नाव येत नाही, अस्थमा घालवण्यासाठी. आता मेन म्हणजे बऱ्याच लोकांना sai baba शिर्डीत कधी आले हे माहित नाही. मी अनेक पालख्या पालखीत मुलांना विचारते, चावडी म्हणजे काय, द्वारकामाई काय? तर मशीद पडकी होती त्याची द्वारकामाई बाबांनी बनवली आणि त्या धुनीतील उदी एवढा चमत्कार आहे की आजही त्या धुनीतील उदीने कॅन्सर सारखा आजार बरा होतो. पण तुमचा ठाम निश्चय पाहिजे की माझ्या बाबांची उदी आहे, हा आजार बरा करणार. मी या भक्तांना जेवढे पालखीवाले जातात, हे चहा पाजते ना, लाख जेवढे भक्त इथे चहा पितात ते बाबांची उदी खाऊन जातात, कारण ह्या चहामध्ये मी दररोज जितके दिवस इथे स्टॉल लावते उदी टाकलेली असते. मी म्हणून भक्तांना म्हणते हा चहा नका समजू, हे अमृत आहे, कारण त्याच्यामध्ये आलं, गवती चहा आहे, लिंबू आहे आणि बाबांची उदी आहे. आणि अशा प्रकारे हे जी सेवा करतायत, बाबांनी सेवा दिली आहे. दोन मिनिटं का असो ना, जो काय असे व्यसन असतात लोकांना, तंबाखू काहीतरी, दोन मिनिटं का असो ना, पाच मिनिटं तो चॉकलेट तरी खातो, तेवढ्या वेळापर्यंत ते व्यसन ब- हे होतं. एखाद्याला भूक लागते, पहिले लोक यायचे भूक लागले पण हे दुकान आहे का, कारण मी तो अनुभव घेतलेला आहे की माझ्याकडे कोणाकडे दहा रुपये वीस रुपये मिळाले तरी खुश, कारण आपण तेवढे पैसे आणत नव्हते बरोबर. असे लोक आहेत. ही बिसलरी आहे, गाडीतला पाणी पी, असं आहे त्यांना. बटाट्याचा चिवडा आहे, साबुदाणा चिवडा आहे, राजगिरा लाडू आहेत. ज्यांचा उपवास असेल तरी त्याचा पण लाभ घ्या. बोला श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ. आणि असं दरवर्षी सगळ्यांनी लाभ घ्यायचा. भेळ अजून शिल्लक आहे, भेळ संपली नाही. सर्वांनी भेळ बिस्किट घ्या.
साईराम. साईराम मंडळ मुंबईचे काही साई भक्त आपल्यासोबत असतील. साईराम, तुमच्यासाठी पदयात्रा म्हणजे नेमकं काय?
पदयात्रा म्हणजे एक देवासारखे बाबांना आमचं शरीर झिजवून बाबांसाठी चालत जाणं, ह्या गोष्टीला पदयात्रा आम्ही म्हणतो.
बरं साईराम, बाबांनी चालत बोलवलंच नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे, पण आपली एक इच्छा आहे मनामध्ये की जोपर्यंत बाबा बोलवत नाही तोपर्यंत पदयात्रा कधी होत नाही. असे असंख्य लोक आहेत जे सांगतायत की जर तुम्हाला शिर्डी करायची असेल तर तुम्ही गाडीमध्ये देखील करू शकता. मग वारी करून पायी दहा दिवस बारा दिवस घालवण्यासाठी काय गरज आहे? तर अशा लोकांना तुम्ही काय उत्तर द्याल?
त्यांच्यासाठी एकच सांगू आम्ही की पदयात्रा तुम्ही केली तरच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. मग ते गाडीने जाणं न झालं ते तुमच्या हातात आहे. एकदा पदयात्रा केली की दुसऱ्या वर्षी तो स्वतःहून येणार व तो सांगणार नाही की बाबाने बोलवलं किंवा बाबाने मला नाही बोलवलं. साईराम.
सातव्या दिवसाच्या ठिकाणी भिक्षा मागण्याची एक परंपरा आहे. तर आपले सगळे पदयात्री जे आहेत ते भिक्षा मागून इथे परत आहेत. भिक्षा घाल माई, भिक्षा घाल माई, भिक्षा घाल. ओम साईराम. सातव्या दिवशी साई भक्तांकडून पांगरी गावामध्ये भिक्षा मागण्याची एक प्रथा आहे. ती प्रथा त्यांनी तशीच सुरू ठेवलेली आहे. पदयात्री जरी विश्रांतीच्या ठिकाणी पोचले ना तरी काही साई भक्त पांगरी गावामध्ये जाऊन भिक्षा मागतात. मग कोणी तांदूळ देतात, कोणी भाकरी, कोणी चपाती, जे काही देता येईल त्या पद्धतीनं ते दान करतात आणि आपल्या साई भक्तांकडून भिक्षा गोळा करून ती महाप्रसादीच्या ठिकाणी पोहोचवली जाते. जोपर्यंत भिक्षा येत नाही तोपर्यंत अन्न या ठिकाणी सातव्या दिवसाचं दिलं जात नाही. एक अशी प्रथा Uran te shirdi पालखीमध्ये जोपासली जाते. तर ही भिक्षा आपण या ठिकाणी पाहू शकतो.
व्हिडिओ आवडली शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोला ओम साईराम. शुभरात्री.